श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम
नमस्कार. आज दिनांक 13 सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. शुद्ध भावनेशिवाय सर्व व्यर्थ.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. शुद्ध भावनेशिवाय सर्व व्यर्थ. भगवंताला शरण जाण्यात देहबुद्धी आणि अभिमान आड येतो, परिस्थिती आड येत नाही. ती व्यसनाच्या आड कुठे येते? अभिमान जाण्यासाठी उपाय म्हणजे जे जे कराल ते ते भगवंताला अर्पण करावे. तोच करता, आपण काहीच करीत नाही अशी भावना ठेवावी. म्हणजे अभिमानही भगवंताला अर्पण करावा. आपण भगवंताशी काही ना काही कारणाने संबंध ठेवावा, त्याच्याशी बोलावे, त्याचे नाम घ्यावे. नामासारखे दुसरे खरे साधन नाही. वासरू घेऊन गेले म्हणजे जशी गाय पाठीमागून आपोआप येते, त्याचप्रमाणे नाम घेतले की भगवंत त्यामागे येतो. ज्याला एकदा नामाची गोडी लागली त्याला प्रपंचाची भीती वाटू लागते, विषय त्याला कडू वाटू लागतात. परमात्म्याच्या नामाने संसार बिघडतो हे म्हणणे चुकीचे आहे. नाम घ्यायचे म्हणून कर्ममार्ग सोडू नये. नामाची गोडी ज्याला आली त्याचीच कर्मे सुटतात. नामाचा अनुभव नाही असे म्हणणे खोटे आहे. आपण ते जितके घ्यावे तितके घेतच नाही. नामात प्रेम येईल असे करावे. जन्माला आल्यासारखे नामाचे होऊन राहावे. भगवंत आपल्या नामस्मरणात आहे. शुद्ध भावनेशिवाय सर्व व्यर्थ आहे आणि भाव शुद्ध होण्यासाठी सत्समागमा वाचून दुसरा उपाय नाही. एकदा त्याचे होऊन राहिले म्हणजे तो सर्व उपाय काढतो. मी अमुक एक साधन करीन असे म्हणू नये. परमेश्वरा, तूच माझ्या हातून करवून घेणारा आहेस अशी दृढ भावना ठेवावी. समजा आपण एक व्यापार केला, त्यासाठी एकाने आपल्याला भांडवल दिले तर त्या माणसाला आपण कधीही विसरत नाही. त्याचप्रमाणे ज्या भगवंताने आपल्याला विद्या, पैसा, प्रकृती दिली त्याला आपण कधीही विसरू नये. भगवंत हा सहज साध्य आहे, सुलभ साध्य नाही. निसर्गाने जे आपल्याकडे येते ते सहज होय. म्हणून सहज साध्य याचा अर्थ फलाची अपेक्षा नसणे आणि कर्तव्याचा अभिमान नसणे हा समजावा.
भगवंताने आपल्याला ज्या स्थितीत ठेवले आहे त्यात समाधान मानून त्याचा विसर पडू न द्यावा. जो स्वतःपासून दूर आहे त्याला भगवंत दूर आहे. जो बाह्य दृष्टीने पाहतो त्याला भगवंत दूर आहे. जो अंतरंग पाहतो त्याला तो जवळ आहे. आपण मनुष्य जन्माला आलो हीच आपण भगवंताचे होण्याची खूण आहे. भोग आणि दुःख यात वेळ न घालविता भगवंताकडे लक्ष दिले पाहिजे. याच जन्मात सुविचाराने आणि सद्बुद्धीने भगवंत आपलासा करणे हेच आपले खरे कर्तव्य आहे. याकरिताच सतत त्याचे ध्यान करावे आणि मनातून आपले भगवंताशी नाते जोडून ठेवावे, यासारखा दुसरा सुलभ उपाय नाही. तुझ्या नामात मला गोडी दे हेच भगवंताजवळ आपण कायम मागावे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज म्हणतात की भगवंताला शरण जाण्यात इतर काहीही परिस्थिती किंवा काहीही आड येत नाही, तर आपली देहबुद्धी आणि आपला अभिमान आड येत असतो. आणि म्हणूनच आपण आपला कर्तेपणा सर्वार्थाने सोडला पाहिजे. जे काही घडतंय ते केवळ भगवंताच्या इच्छेने घडतंय असं म्हणून आपला दुराभिमान आणि आपले सारे विषय हे त्याच्या चरणी आपण अर्पण करायला हवेत. आणि यासाठी अर्थातच नामस्मरणासारखा दुसरा कोणताही उपाय नाही. नामाची गोडी जेव्हा आपल्याला लागते ना, तेव्हा सारे प्रपंचातले विषय आपल्याला नकोसे वाटायला लागतात. त्यातली आपली जी गुरफटलेली गुंतलेली वासना असते ती हळूहळू कमी व्हायला लागते. आणि एकदा का या नामाची गोडी लागली की आपल्याला फक्त भगवंताची ओढ वाटायला लागते आणि त्या योगेच आपल्याला आपल्या आयुष्यातलं खरं समाधान प्राप्त होऊ शकतं. आपण साधन करतोय हेही खरं तर आपण मानता कामा नये. परमेश्वरा, तू माझ्याकडनं ही साधना करवून घे असं आपण त्याला आळवणं गरजेचं आहे. आणि मग तो आपल्या प्रपंचाचा आणि परमार्थाचा दोन्हीचाही भार सांभाळतोच अगदी उत्तम पद्धतीने. महाराज आपल्याला सांगतात की परमेश्वर हा सुलभ साध्य नाही, तर तो सहज साध्य आहे. आणि सहज साध्य म्हणजे काय, तर आपण आपलं कर्म करावं, त्याच्या चरणी अर्पण करावं, पण त्याच्या कुठल्याही फलिताची अपेक्षा करू नये आणि आपला अभिमान पूर्णपणे आपण त्याच्या चरणी वाहून टाकावा. भगवंताने आपल्याला ज्या परिस्थितीत ठेवलंय त्या परिस्थितीत आपण आपली वृत्ती स्थिर ठेवून त्याचं विस्मरण न होता देऊन समाधानात राहणं आवश्यक आहे. आपलं पूर्ण लक्ष त्याच्यावर राहणं आवश्यक आहे आणि त्यायोगेच आपल्या आयुष्यात आपल्याला खऱ्या सुखाची, समाधानाची प्राप्ती होऊ शकते. असं हे भगवंताचं समाधान तुम्हा आम्हा साऱ्यांनाच आपल्या गुरुकृपेने लाभो, नामस्मरणाने लाभो, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.